गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः।
प्रवेश, प्रवेश, प्रवेश. पालकांनो, इकडे लक्ष द्या. आपल्या मुलामुलींचा शाळेत प्रवेश घ्यायचा आहे, मग चिंता कशाला? आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळा आहे ना, जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
येथे त्यांना मिळतील मोफत पाठ्यपुस्तके, मुलांना गणवेश पूर्णपणे मोफत, अनुसूचित जमातीच्या मुलांना सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती, अस्वच्छ काम करणाऱ्या पालकांच्या मुलांना शिष्यवृत्ती, उपस्थिती भत्ता, शालेय पोषण आहार अशा योजनांचा लाभ आपण घेऊ शकता.
या हो शाळा ही आपुलीच हाय, या हो शाळा ही आपुलीच हाय. इथं लाईट बी हाय, वर पंखा बी हाय, छान कॅम्प्युटर हाय, टेप रेकॉर्ड बी हाय आणि बघायला टीव्ही बी हाय. भारत शाळा ही आपुलीच.
त्याचप्रमाणे आमच्या शाळेत आहेत डिजिटल वर्ग, ज्ञानरचनावादी अध्ययन अध्यापन, लेखन वाचनासाठी भरपूर शैक्षणिक साहित्याचा वापर, गणिती क्रियांसाठी संबोधावर आधारित साहित्यासह भरपूर सराव, वैयक्तिक मार्गदर्शन, मूल्य शिक्षण.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी
ई लर्निंग, आनंददायी व कृतीयुक्त शिक्षण, अप्रगत मुलांसाठी विशेष मार्गदर्शन, खेळ व मनोरंजन, गुणवत्तापूर्ण शिक्षण, मातृभाषेतून बालस्नेही शिक्षण. म्हणून आजच आपल्या मुलांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
शाळेत गेलं हुशार झालं, शाळेत गेलं ना हुशार झालं, पुस्तक घेऊन बस. पोरग वाचतय कस ग बाई बाई, पोरग वाचतय कस, पोरग वाचतय कस ग बाई बाई, पोरग वाचतय कस. शाळेत गेलं ना हुशार झालं, पुस्तक घेऊन बस. पोरग वाचतय कस ग बाई बाई, पोरग वाचतय कस, पोरग वाचतय कस ग बाई बाई, पोरग वाचतय कस. बालपणाच्या तोऱ्यात कागद फाडतय जोऱ्यात, बालपणाच्या तोऱ्यात कागद फाडतय जोऱ्यात, टायर फिरवी गरा गरा, विमान उडवी वाऱ्यात.
गावकऱ्यांनो नमस्कार. शिरसोदे येथील तमाम पालकांना नम्र विनंती, आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते चौथीचे प्रवेश सुरू आहेत, तरी पाल्यांचे नाव दाखल करा. कारण आमच्या जिल्हा परिषद शाळेत आता इयत्ता पहिलीपासून CBSE pattern सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे सर्व मुलामुलींना पूर्णपणे मोफत पाठ्यपुस्तके, 2 गणवेश, बूट, मोजे मिळतात. त्याचप्रमाणे अनुसूचित जातीच्या मुलांना सुवर्ण महोत्सवी शिष्यवृत्ती, मुलींना उपस्थिती भत्ता, पोषण आहार, मोफत आरोग्य तपासणी. त्याचप्रमाणे येथे शिकवले जाते कृतीयुक्त शिक्षण, भविष्यवेधी शिक्षण, वैयक्तिक मार्गदर्शन, संबोधावर आधारित अध्ययन अध्यापन. त्याचप्रमाणे गुजराती, जॅपनीज भाषेचा परिचय, इंग्रजी विषय, मूल्य शिक्षण, संगणक शिक्षण, ई-लर्निंग इत्यादी या ठिकाणी शिकवले जाते. त्याचप्रमाणे विविध गुणदर्शन, खेळ आधारित मनोरंजनातून शिक्षण, विविध स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. म्हणून त्वरा करा व आपल्या मुलांना आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसोदे या शाळेतच दाखल करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.